अजित पवार दिवंगत गोपीनाथ मुंडेंचं नाव घेऊन गलिच्छ राजकारण करत असल्याचं प्रत्युत्तर आमदार पाशा पटेल यांनी देखील दिलेलं आहे. पुण्यात ABP माझाशी बोलताना पाशा पटेल यांनी अजित पवार यांनी केलेले सगळे आरोप फेटाळून लावलेत. गोपीनाथ मुंडे हे नाराज होते हे मान्य, ते दिल्लीला देखील गेलेले होते, पण ते भाजप सोडून जाणं अशक्य होतं असाही दावा पाशा पटेल यांनी केलाय. माझं आणि माधुरी मिसाळ यांचं नाव घेणं हे अजित पवारांचं हीन राजकारण असल्याचं देखील पाशा पटेल यांचं म्हणणं आहे.
एक गोष्ट खरी आहे की त्या काळामध्ये थोडं वरिष्ठाशी मतभेद झाले होते, तर मतभेद तर होतात, घरात भांड्याला भांडं लागलं तर आवाज येत असतो, एवढं तर होतच असतंय. तर किरकोळ अशा गोष्टी पक्षांतर्गतल्या असू शकतात थोड्या बहुत, परंतु ह्याचा अर्थ डायरेक्ट ते भाजप रुसून काँग्रेसमध्ये जातील असं मुंडे साहेबाचं एकूण स्वभाव आणि त्यांच्या कार्यपद्धती जर बघितली तर ते असं काही करतील असं मला वाटत नव्हतं. 15 वर्ष सोबत आणि 20 वर्ष त्यांच्याबद्दल ऐकून बोलून भेटून सगळी माहिती होती आम्हाला. 30 वर्षाच्या काळामध्ये एकदा तरी कळायला पाहिजे होतं ना घेणे डुप्लिकेट वाढदिवस साजरा करतात म्हणून. हे या पद्धतीचं घाणेरडं राजकारण कृपा करून कुणी करू नये असं मला वाटतंय.